जनरली सामान्य माणसांना उलट्या होण्याआधी मळमळ होते. मळमळ होत असल्याचं लक्षात येताच माणूस उलट्या करतो. आता तुम्ही म्हणाल की मी ह्या उलट्यांबाबत का बोलतोय? आता आरोग्यमंत्री असलेल्या तानाजी सावंतांच्या उलट्यांचा विषय सध्या मोकार गाजतोय. सावंतांच्या महायुतीमध्ये उलट्या होण्याची तशी सुरुवात ही लोकसभा निवडणुकीपासूनच झालेली आहे. धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये ठाकरेंचे शिलेदार ओमराजे निंबाळकरांनी महायुतीच्या अर्चना पाटलांचा तब्बल तीन लाख तीस हजार मतांनी पराभव केला आणि हा ऐतिहासिक विजय मिळवला. या लीडमध्ये ऐंशी हजाराहून जास्तीचा लीड हा तानाजी सावंतांच्या मतदारसंघामधून मिळालेला आहे. ही गोष्ट महत्त्वाची आहे. आता आरोग्यमंत्र्यांना उलट्या होण्याचं हेच कारण आहे का? तर नाही. ते काय आहे हे आपण पुढे बघणारच आहोत. मात्र महायुती असो किंवा महाविकास आघाडी, दोन्हीकडे लोकसभेनंतर आता जशी जशी विधानसभा जवळ येते तशा अनेक ठिकाणच्या कुरबुरी चव्हाट्यावर येताना दिसत आहेत. यामध्ये लोकसभेलाही tanaji sawant आघाडीवर होते आणि आताही ते आघाडीवर दिसत आहेत. तानाजी सावंतांच्या या उलट्या नव्या नाहीयेत. त्यांच्या या उलट्यांमागे बरीच कारणंही आहेत. यावरच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. आता हा उलट्यांचा विषय कसा निघाला आहे ते आधी आपल्याला बघावं लागेल. सावंतांनी काय म्हटलंय ते आधी बघूयात. मी हाडामासाचा शिवसैनिक आहे. कधीही आयुष्यात काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी माझं जमलेलं नाहीये. शिक्षण घेत असल्यापासून आत्तापर्यंत कधीही यांच्याशी जमलं नाही, हे वास्तव आहे. आज जरी कॅबिनेटमध्ये मांडीला मांडी लावून बसलोय, पण बाहेर आल्यानंतर उलट्या होतात हे सहन होत नाही. आता सावंतांच्या या विधानानंतर दादांचे नेते म्हणजे अजितदादांचे जे नेते आहेत ते सावंतांवर सडकून टीका करायला मैदानात उतरलेत. कोणत्याही अलायन्समध्ये भडका उडायला या छोट्या छोट्या ठिणग्या पुरेशा आहेत असं विश्लेषक सांगत असतात. tanaji sawant म्हणजे सतत चर्चेत असणारे नेते, शिवाय एकनाथ शिंदेंच्या मर्जीतले सुद्धा. खेकड्यामुळं धरण पडलं, हाफकिन संस्थेचा विषय असो, मराठा आरक्षणाचा विषय असो, त्यांचे काही दौरे असो, अधिकाऱ्यांसोबतचे वाद असो, अशा एक ना एक अनेक गोष्टींमुळे सतत चर्चेत येणारे tanaji sawant आता त्यांना होत असलेल्या उलट्यांमुळे चर्चेत आलेले आहेत. बरं, या उलट्या त्यांना त्यांच्याच सोबत असलेल्या मित्रपक्षामुळं म्हणजेच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमुळं होत असल्याचं समोर आल्यानं बरीच चर्चा सुरू आहे. मात्र त्यांना या उलट्या आताच येत नाहीयेत. याआधी लोकसभेला सुद्धा भाजपच्या विरोधात त्यांनी रोखठोक भूमिका घेतली होती. शेतकरी परिवारातून आलेला हा नेता आपल्या फटकळ आणि बिनधास्त बोलल्यामुळं नेहमी चर्चेत असतो. मात्र आपल्या विधानांमुळं ते आपल्या नेत्यांना मात्र अडचणीत आणताना दिसत आहेत. सावंत तसे बोलायला मोकळे ढाकळे आहेत. मात्र युतीत असताना काही गोष्टी पाळाव्या लागतात ज्या त्यांच्याकडून होताना दिसलेल्या नाहीयेत. सावंत हे धाराशिवमधल्या भूमपरांडा मतदारसंघाचे आमदार आहेत. त्यांनी दोन हजार एकोणीसला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राहुल मोटेंचा बत्तीस हजार नऊशे मतांनी पराभव केला होता.
हा त्या अर्थी एक मोठा विजय मानला जात होता. मात्र तेव्हा सावंत हे मूळ शिवसेनेमध्ये होते. नंतर शिवसेना फुटली आणि सावंतांच्या शिंदे गटात जाण्यावरून धाराशिव जिल्ह्यातील ठाकरे गट कमालीचा आक्रमक झाला होता. त्यानंतर त्यांना शिंदेच्या या मंत्रिमंडळामध्ये मंत्रिपद सुद्धा मिळालं. युतीत आल्यानंतर तानाजी सावंतांनी वेळोवेळी आपल्याच मित्रपक्षावरती नाराजी बोलून दाखवली. लोकसभेच्या आधी सुद्धा त्यांची नाराजी त्यांनी खुलेआम बोलून दाखवलेली. अठ्ठावीस वर्षाच्या इतिहासामध्ये धाराशिवची जागा शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर लढवली गेलेली आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर महायुतीकडून राष्ट्रवादीनं या जागेवरती आपला दावा सांगितला. tanaji sawant यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेना शिंदे गटानं आग्रही होत या जागेवरती दावा केला. मात्र अखेर महायुतीमध्ये सखोल मंथनानंतर ही जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीला देण्यात आली. अजितदादांच्या समोर तानाजी सावंतांनी यावेळी सुद्धा उघडपणे गोष्टी बोलून दाखवलेल्या. त्यावेळी प्रचारादरम्यान त्यांनी म्हटलेलं, समोरच्याचा फडशा पाडण्यासाठी महायुतीच्या व्यासपीठावरती आम्ही येऊ, पण अशाच पद्धतीनं माझ्या शिवसेनेचा एक एक मतदारसंघ कमी होत राहिला तर हा शिवसैनिक आणि आम्ही स्वतः हे सहन करणार नाही, कारण हा मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेचा आहे. येथील खासदार आठ वेळा शिवसेनेचा राहिलाय. हा माझ्या तमाम शिवसैनिकांवर अन्याय आहे. सावंतांनी ही नाराजी बोलून दाखवली. लोकसभा झाली आणि ओमराजेंनी विक्रमी मतांनी इथं विजय मिळवला. यात ओमराजेंना तानाजी सावंतांच्या परांडा मतदारसंघामध्ये एक लाख तेहतीस हजार मतं मिळाली, तर अर्चना पाटलांना बावन्न हजार मतं मिळाली. ओमराजे निंबाळकरांना तानाजी सावंतांच्या या मतदारसंघामध्ये विक्रमी एक्क्याऐंशी हजार एकशे सत्याहत्तर मतांची आघाडी मिळाली. या आकड्यांमुळं खरं तर तानाजी सावंतांची धाकधूक वाढलेली आहे. लोकसभेच्या वेळी तानाजी सावंतांनी अर्चना पाटलांसाठी छातीचा कोट करणार असा मेसेज दिला, मात्र असा मेसेज देऊनही तानाजी सावंतांच्या प्रयत्नाला यश आले नाही. त्यांच्याबाबत या मतदारसंघामध्ये अँटी इन्कम्बन्सी असल्याचं तिथले स्थानिक विश्लेषक सांगतात. त्यामुळं सावंत आधीपासूनच दादांच्या राष्ट्रवादीवर खार खाऊन असल्याचं दिसून येतंय. धाराशिवसह सोलापूर जिल्ह्यातही सावंतांचा वावर असतो. शिक्षण संस्थांच्या जाळ्यामुळं पुण्यात सुद्धा सावंत दिसत असतात. शिवाय यवतमाळमधून विधान परिषदेवर निवडून जाण्यातही त्यांनी यश मिळवलेलं होतं. आधी ठाकरे नंतर शिंदेसोबतही त्यांच्या वाट्याला महत्त्वाचं खातं आलं होतं. यावरून सावंतांच्या ताकदीकडं दुर्लक्ष करून शिंदेंनाही चालणार नसल्याचं बोललं जातंय. मात्र सतत त्यांच्या वक्तव्यांमुळं जर युतीत कुस्ती होत असेल तर मात्र मोठ्या नेत्यांना यामध्ये लक्ष घालावं लागणार आहे. सावंत असतील, रामदास कदम असतील, संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील, विजय शिवतारे असतील, संजय गायकवाड असतील, अशी एक नाही तर अनेक नावं आहेत जे अजितदादांच्या राष्ट्रवादीला समोर येऊन वारंवार टार्गेट करताना दिसत आहेत. याला उत्तर देताना दादांचे नेतेही कमी पडत नाहीयेत. मात्र या सगळ्यांचा वाद मिटवताना दादा असतील किंवा शिंदे असतील अशा मोठ्या नेत्यांची मात्र दमछाक होताना दिसते. भाजप याकडे कसं पाहतंय हे मात्र लक्षात येत नाही. आम्ही युती म्हणून यावर तोडगा काढू अशीच एकंदरीत मोठ्या नेत्यांची स्टेटमेंट ठरलेली असतात. मात्र अशा बारीक बारीक गोष्टींमुळंच भडका उडाल्यास विधानसभेला रंगत येणार हे मात्र नक्की आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.